संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विठ्ठल नामाचा गजर सुरू असताना आळंदीतून आली धक्कादायक बातमी. आळंदीमध्ये घडला असा काही चमत्कार की वारकरीच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रू आले. आळंदीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांची समाधी उघडून पाहिली जाणार होती. पुण्यातील काही अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्त्यांना आळंदीतील माऊलींची समाधी ही केवळ अंधश्रद्धा आहे असं त्यांना वाटू लागलं होतं. आता ती समाधी उघडून तिच्या आतमध्ये काय आहे हे देखील पाहिलं जाणार होतं. ही बातमी वाऱ्यासारखी आळंदीवर पसरली. आळंदीमध्ये वातावरण ढवळून निघालं. भाविकांमध्ये राग, दुःख आणि अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. काही जण समोरून रडत होते तर काही जण विनंती करत होते. पुण्यामध्ये शेष ट्रक भरून आळंदीमध्ये दिशेने लोक आता निघाले होते. वारकरी संप्रदायाच्या मनामध्ये राग व्यक्त होता. लोकांचे लोंढेच्या लोंढे आळंदीच्या दिशेने निघणार होते. परिस्थिती हाताबाहेर जाणार होती असं वाटत होतं. संत ज्ञानेश्वर हे वारकरी संप्रदायाचे एक हृदय आहेत आणि त्यांची एक समाधीमध्ये केवळ दगडावाटी नव्हे तर एक भक्ताचे चैतन्य आहे. एकीकडे आषाढी वारीचे मंगलमय वातावरण पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरले, पण त्याच वेळेस एक घटनेचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत झालेला आहे. यामध्ये चक्क ज्ञानेश्वर महाराजांची समाधी खोटी आहे, ही केवळ एक अंधश्रद्धा आहे. मग ती उघडून पाहायला हवी, त्यावेळी समजेल की खरोखरच ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली की नाही, खरोखर त्यांनी तिथे समाधी घेतली की नाही. हे उघड करण्यासाठी ती समाधी फोडण्याचा एक अतिशय वाईट प्रकार माऊलीने वयाच्या एकविसाव्या वर्षी जिवंतपणी स्वतःला भूमीमध्ये गाडून घेतलं होतं. ते कोण आहेत ते लोक? आता असं वाटतं की त्यांना ही अंधश्रद्धा आहे. माऊलीची समाधी उघडली की चैतन्य मूर्तीच्या अस्तित्वावर प्रश्न उपस्थित केले जातील असं त्यांना वाटतंय. असं त्यांना का वाटतंय? ही अंधश्रद्धा आहे. माऊलीची समाधी उघडली जाणार हा व्हिडिओ, यामधील सत्य काय याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामागील गुपित महाराष्ट्राचा आध्यात्मिक इतिहासाचा केंद्रबिंदू तीर्थक्षेत्र म्हणजे आळंदी आणि इंद्रायणीच्या काठी वसलेले हे नगर म्हणजे आळंदी. तर केवळ हे दगडविटाचे शहर नाही, ते लाखो करोड भक्तांच्या श्रद्धेचे जिवंत प्रतीक आहे. आणि या प्रतीकाचा आत्मा श्री ज्ञानेश्वर महाराज माऊलीचे मंदिर आणि त्यांची संजीवन समाधी. त्या माऊलींना वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरसारख्या अमृताचा झरा जगाला दिला आणि जो आजही लाखो वारकरीच्या ओठावर त्या माऊलीचे हे अंतिम विश्रामस्थान संजीवन समाधी. हा शब्दच अखंड, हा मृत्यू नाही. हे चैतन्याला, आत्मशक्तीला जीवन ठेवून या भौतिक जगाच्या पलीकडे गेलेले प्रयाग तेराव्या शतकामध्ये याच ठिकाणी माऊलीने जिवंतपणी स्वतःला भूमीमध्ये समर्पित केलं. हा वारकरी संप्रदायाचा कोट्यवधी भक्ताचा धूर विश्वास आहे. ही समाधी म्हणजे केवळ दगडमातीचा ढिगार नाही, तर अखंड ऊर्जेचा आणि चैतन्याचा स्रोत आहे. पण आज या विश्वासाला, यात्रेला आव्हान केलं की पुण्यातील काही बुद्धिवादी, वैज्ञानिक दृष्टिकोन असणारे कार्यकर्ते पुढे आले आणि काही अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्ते म्हणाले की त्याचं म्हणणं असं आहे की ही समाधी जी संजीवन समाधी जी शतकानुशतके चालत आली ती भावनिक अंधश्रद्धा आहे आणि विज्ञान आणि तर्काच्या युगामध्ये या गोष्टींना स्थान नाही. त्यांचे प्रश्न अगदी स्पष्ट आहेत की संजीवन समाधी खरे आहे की नाही ही केवळ भक्ताची कल्पना आहे. आपण खरंच चैतन्य आहे की नाही केवळ मानवी अवशेष या विचाराने प्रेरित होऊन त्या टोकाचा निर्णय झाले होता. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की गरज पडल्यास आता आम्हाला समाधी उघडून पाहणार आहोत. या गोष्टीने जो भूमिकंप झाला, भूकंप झाला. ही बातमी अगदी वाऱ्यासारखी वेगाने संपूर्ण आळंदीभर पसरली. पाहता पाहता उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये भरपूर पसरली. आळंदीचं संपूर्ण वातावरण ढवळून निघालं. भाविकामध्ये राग, दुःख, अस्वस्थतेचा महापूर पेटला. समाधीकडे ईश्वराचं रूप म्हणून आपण पाहत होतो, त्याला कोणीतरी उघडून पाहणार ही कल्पना सहन होत नव्हती. मंदिरासमोर अक्षरशः काही लोक येऊन रडत होते, आमच्या माऊलीच्या समाधीला हात लावू नका, आमचा जीव घ्या, आमचा अपमान करू नका. संत ज्ञानेश्वर महाराज संप्रदायाचे हृदय आहे. या हृदयावर जर कोणी आघात करत असेल तर त्यांची परिस्थिती गंभीर होत चालली होती. एकीकडे श्रद्धेचा आणि भावनेचा खलेजोड, तर दुसरीकडे विज्ञानाचा आणि तर्कांचा आग्रह. संघर्ष केवळ वैचारिक राहिला नव्हता. आणि ही बातमी पुण्यातून दोनशे ते चारशे किलोमीटर लोकांनी समजली आणि टोटल दहा ट्रक आळंदीच्या दिशेने निघणार होते. हे कार्यकर्ते आपल्या निर्धार ठाम होते, ते समाधानी होते. ही बातमी वारकरी संप्रदायामध्ये पोहोचताच एकच खळबळ उडाली आणि आता परिस्थिती बाहेर, ही आता परिस्थिती हाताबाहेर जाणार हे निश्चित झालं. एक मोठा संघर्ष, एक मोठी दुर्घटना आळंदीच्या भूमीमध्ये घटनेच्या उंबरठ्यावर होती. पण म्हणतात ना, भक्तावर संकट येते तिथं देव कोणाच्या ना कोणाच्या रूपामध्ये धावून येतो. पण या ठिकाणी एकोणीसशे बहात्तरला ज्यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समिती विज्ञानाचं काही भक्त यांनी सांगितले की ही समाधी अंधश्रद्धा आहे आणि त्यांनी तो उघडण्याचा प्रयत्न देखील केला होता. त्यावेळी समोर आले की हरिभक्त परायण मामासाहेब दांडेकर त्यांची समाधी उघडली गेली असती, पण एका व्यक्तीच्या समंजसपणामुळे, त्यांच्या प्रसंगधनामुळे ही समाधी अपतित राहिली. त्यांचं नाव माम होतं मामासाहेब दांडेकर. मामासाहेब दांडेकर हे केवळ एका वारकऱ्यां न होते, तर ते संप्रदायाचा चेहरा होता, आधारस्तंभ होते. हजारो भाविक त्यांच्या श्रद्धेचे, माऊलीचे प्रतिनिधित्व मानत होते. त्यांना परिस्थितीचे गांभीर्य ओळख त्यांना माहीत होतं. या ठिकाणी अनेक अनपेक्षित पावलं उचलली गेली. त्यांनी तत्काळ संपर्क साधला दिल्लीतील भारत सरकारच्या एका उच्च शास्त्रज्ञाचं, त्यांचं नाव होतं doctor Aryan Shukla. Doctor Aryan Shukla हे केवळ सायन्टिस्ट नव्हते, तर ते शास्त्रज्ञ होते आणि एक संज संवेदनशील समजूतदार संशोधक देखील होते. त्यांनी मामासाहेबांकडून सगळी परिस्थिती एकूण जाणून घेतली. त्यांना एक अतिशय महत्त्वाची गोष्ट स्पष्ट केली की श्रद्धेची सत्यता तपासण्यासाठी समाधी उघडण्याची किंवा त्याला धक्का लावण्याची काहीच गरज नाही. जर खरोखरच जर काहीतरी ऊर्जा किंवा चैतन्य असेल तर वैज्ञानिक उपकरणे आपल्याला सिद्ध करूनच दाखवतील. सांगितलं, आपण समाधीच्या भोवती एनर्जी फील्डचा अभ्यास करू, ऊर्जा क्षेत्राचा अभ्यास करू सायंटिफिक पद्धतीने. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. एकीकडून पुण्यातील वैज्ञानिक कार्यकर्ते अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्ते निघाले होते. त्यांचा ट्रक आळंदीच्या दिशेने निघाला होता. तर दुसरीकडे परिस्थिती हाताबाहेर जाण्याच्या आधीच मामासाहेब दांडेकर, आर्यन शुक्ला आळंदीमध्ये दाखल झाले. डॉक्टरांनी आपल्यासोबत तीन अत्याधुनिक वैज्ञानिक उपकरण घेऊन आले होते. या उपकरणांनी समाधीतील चैतन्य आता उघड होणार होतं. पहिलं उपकरण होतं ते म्हणजे गिअर व्हील काउंटर. हे उपकरण x ray, alpha, beta, gamma किरणा किरणासारख्या अत्यंत सूक्ष्म आणि अदृश्य लहरी मोजू शकत होतं. त्यांना दुसरं उपकरण होतं ते म्हणजे थर्मिस्टर बुलमीटर. त्यांच्या मदतीने इन्फ्रारेड, अल्ट्रा किरणाच्या ऊर्जा त्यांना देखील मोजता येत होत्या. माणसाच्या डोळ्याला दिसत देखील नव्हतं. आणि तिसरं उपकरण होतं फ्रिक्वेन्सी रडार मीटर. हे कोणत्याही जगातील इलेक्ट्रॉनिक लहरी, त्यांची फ्रिक्वेन्सी त्यांची कंपनी टिपू शकतात. सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर त्या जागी कोणते सक्रिय असेल त्यामध्ये व्हायब्रेशन किंवा त्यांची नोंद त्याची मीटरमध्ये पकडली जाते. आता ती हीच उपकरणं संत ज्ञानेश्वर माऊलीच्या समाधीपासून सहा फूट अंतरावर बसवण्यात आली. डॉक्टर शुक्ला यांनी आणखी एक तयारी केली होती. त्यांनी जास्त पिवळ किंवा पितळ आणि लोखंड या तीन वेगवेगळ्या धातूची जाड झाकणं तयार केली होती. यामागचा उद्देश असा होता, ऊर्जा कोणत्या धातूंनी झाकली गेली तिचा प्रभाव कमी होतो हे तपासायचं होतं. काही वेळा अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्त्याचा गट मंदिराच्या दारामध्ये पोहोचला. त्यांच्या चेहऱ्यावर निश्चितच थोडंसं भय होतं. मंदिरामध्ये प्रवेश करणार तेवढ्यात मामासाहेब दांडेकरांनी त्यांना अडवलं आणि त्यांना अत्यंत शांतपणे त्यांना विनंती केली की तुम्ही आलात, तुमचं म्हणणं आम्ही ऐकलं आहे, पण जाण्याआधी आम्ही एक वैज्ञानिक प्रयोग करूनच पाहतो. तुम्ही स्वतः तो प्रयोग पहा. तुम्हाला तर यातून काही निश्चय निषेध झाला नाही तर असं वाटलं तर तुम्हाला हवं ते करायला आम्ही तयार आहोत. डॉक्टर शुक्ला यांनी देखील पुढे येऊन त्या प्रयोगाबद्दल समजावून सांगितलं. आम्ही फक्त समाधीवर एक एक करून धातूचे कण झाकून घेणार आहोत, तर या मीटरवर काय परिणाम होतो तो आम्ही पाहणार आहोत. तुम्ही स्वतः ठेवून पाहू शकता. समाधीसाठी प्रयोगाच्या वेळी मामासाहेब दांडेकर मंदिराच्या बाहेर गाभाऱ्याजवळ थांबतो हे ऐकताच त्या गटातील दहा बारा प्रमुख मंडळी पुढे आली आणि त्यांनी गाभाऱ्याला नेण्यात आलं आणि मामा आणि शुक मामाने शुक्ला साहेबांनी त्यांनी सगळी उपकरणे त्याची दाखव ठिकाणी दाखवलेली, प्रयोग समजावून सांगितला. दोघे गाभाऱ्याच्या बाहेर निघून गेले. आत आतमध्ये होते ते फक्त कार्यकर्ते आणि ती समोर होती माऊलींची समाधी आणि डॉक्टरांनी आणलेली तीन वैज्ञानिक उपकरणं. त्यानंतर गाभाऱ्यामध्ये काही जे घडलं ते पूर्ण अविश्वसनीय आणि अकल्पनीय होतं. मीटर समाधीपासून सहा फुटाच्या अंतरावर होतं. मीटरला कोणी हात लावला नव्हता. फक्त समाधीवर ठेवलेली झाकणं बदलली होती. परंतु प्रत्येक वेळी मीटरचा काटा एका जागी स्थिर होता आणि तिचं रिडिंग, व्हायब्रेशन आणि तिची ऊर्जा झाकण ठेवलं तरी मीटरचा काटा हलायचा आणि पितळाचं पितळ ठेवलं तरी मीटरवरची तीच नोंद होती. अगदी जाड लोखंडाचे झाकण ठेवून देखील त्या ऊर्जेला कणभरही फरक पडला नाही. कोणतेही बाह्य साधन, कोणतीही विजेची जोडणी, तरीसुद्धा एक मीटर अज्ञात आणि स्थिर ऊर्जेशी सातत्याने नोंद करत होतं. आता त्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये विचाराचं वादळ उठलं. त्यांना एक प्रश्न पडला होता की हे काय आहे? कोणीसुद्धा नाही, त्याला कोणीसुद्धा हलवत नाही, तरी काटा काय हलतोय, ऊर्जा कुठून येते? तर हे इतर हे यंत्र खोटं आहे, आस्तिक कसं बोलतील? त्यांच्या ऊर्जेचा काय स्रोत आहे? तारकांच्या आणि विज्ञानाच्या पलीकडे काहीतरी डोळ्यासमोर घडत होतं. शेवटी डॉक्टर शुक्ला आणि मामासाहेब दांडेकर आत आले. त्यांनी कार्यकर्त्यांना समजून सांगितले की ही संजीवन समाधी म्हणजे मृत शरीर नाही, तर हे चैतन्य आणि ही ऊर्जा सातशे वर्षाच्या नंतरसुद्धा इथे सक्रिय आहे. तिथेच हे प्रतिबिंब तुमच्या मीटर रूपामध्ये आलेले आहे. ही ऊर्जा डोळ्याला दिसत नाही, कारण ती विज्ञान आहे. विज्ञान जरी त्यांना वर शिकवतात सुद्धा तो क्षण तो असा क्षण होता तिथे जिथं तर्क संपला, अनुभूती सुरू झाली आणि शोध संपला. त्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक नव्या विश्वासानं जन्म घेतला. या प्रयोगाच्या नंतर अंधश्रद्धा निर्मूलन मंडळाच्या दृष्टिकोनातून बदलून गेला. त्यांनी समाधी उघडण्याचा विचार तर तंतोतंत मागे सुद्धा टाकला. ज्याच्या मनामध्ये शंका होती त्याच्या मनामध्ये देखील श्रद्धा जागी झाली. मित्रांनो, अविश्वसनीय वाटणारी घटना, विज्ञानाची अनोखी भेट काल परवा घडलेली नाही, तर ही हा संपूर्ण प्रसंग एकोणीसशे बहात्तर म्हणजेच आजपासून त्रेपन्न वर्षापूर्वी पण घडला होता. तुम्ही आळंदीला जाल, त्याच्या समाधीसमोर उभे राहा, डोळे मिटून एका क्षणामध्ये तुम्हालाही जाणवेल की तिथे काहीतरी जणू काही काळ थांबलेला आहे. एक ऊर्जा, एक नवीन चैतन्य विज्ञानाला सुद्धा नम्र व्हायला लागतं. ती आहे माऊलींची संजीवन समाधी. अंधश्रद्धा नाही तर तो एक जिवंत अनुभव आहे. विज्ञानाने नकळत अनुभवसुद्धा आहे. भक्कम पुरावा दिला आहे. तुम्हाला माऊलीचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट नक्की सांगा. विज्ञानाकांना माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.